भारत ट्वेंटी फोर अपडेट प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत नमस्कार मी प्रियंका आणि आपण ट्वेंटी फोर अपडेट न्यूज भारत अपडेट मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या अष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं अष्टा नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे यासाठी अष्टाशहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज या ठिकाणी आदरणीय जयेंद्र पाटील साहेब यांच्यामार्फत आदरणीय विशाल भाऊ शिंदे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी पंच्याण्णव साली स्थापन केलेली अष्टाशहर विकास आघाडी आणि या माध्यमामधून सर्व निवडणुका नगरपरिषदेच्या आम्ही लढवल्या आणि जवळपास पाच पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे नगरपालिकेच्या माध्यमामधनं अष्टा शहरामध्ये काम झालं हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचा नावलौकिक झाला आणि अष्टा शहर एक विकास काम करणार शहर आणि कर्ग नगरपालिकेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काम करणार शहर म्हणून आज ओळखलं जाते आज जवळपास चार वर्ष प्रशासक असल्यामुळं अनेक वेगवेगळी काम प्रलंबित राहिली स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचं स्वप्न भविष्यामध्ये अष्टाशहर विकास आघाडीला आम्हाला पूर्ण करायचं आहे अनेक चांगला सक्षम उमेदवार आम्ही अष्टाशहर विकास आघाडीच्या वतीनं दिलेला आहे एक सुसंस्कृत उच्चशिक्षित आणि कुठल्याही पद्धतीनं गुन्हा नसलेला आणि गुन्हा न करणारा उमेदवार आम्ही अष्टाशहरी विकास आघाडीच्या वतीनं दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की नगराध्यक्षपदाचा उमेदवार तर प्रचंड मताधिक्याने विजय होईलच आणि राहिलेल्या चोवीस नगरसेवक पदामधले उमेदवार जवळपास सर्व सर्व उमेदवार हे निवडून येतील अशा पद्धतीची आशा या ठिकाणी व्यक्त करतो आज आ, नगरपालिकेचा पदाचा उमेदवार जाहीर करणार आहे म्हटल्यावर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते सर्व समाजातल्या कार्यकर्त्यांनी अष्टाशेर विकास आघाडीच्या या पदाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे यामुळं या शहरामध्ये स्वर्गीय विलासराव साहेबांनी आजपर्यंत केलेले काम हे नक्कीच मतदार मतदानातून व्यक्त करतील अशी अपेक्षा व्यक्त करून <coughs>